घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस.
या ठिकाणी जेव्हा जेव्हा येतो तेव्हा एवढंच मागतो, या बळीराजा आपला अन्नदाता मायबाप बळीराजा सुखी होऊ दे, चांगला पाऊस होऊ दे, आता होतोय, चांगलं पीक येऊ दे. बळीराजा शेतकऱ्याच्या आयुष्यात सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे दिवस येऊ दे. माझा पांडुरंगाचा वारकरी सुखी होऊ दे, त्याच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद येऊ दे, हेच सा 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 साकडं मी घालतो. या महाराष्ट्रातल्या गोर गरीब जनतेच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे, या महाराष्ट्राचा विकास होऊ दे. हे
आषाढीत आपण काही वेळात मुखदर्शन घेतलं होतं, आज आपल्याला बराच वेळ देवाजवळ बसायला मिळालं.
त्या त्या दिवशी मला वारकरी आपला इथला व्ही आय पी कोण? व्ही आय पी आम्ही नाही, व्ही आय पी हा वारकरी आहे, पांडुरंगाचा वारकरी. आम्ही इकडे येतो ते व्ही आय पी म्हणून नाही, वारकरी म्हणून येतो. आणि म्हणून वारकरी बांधव भगिनींना त्रास होऊ नये, त्यांना अडचण होऊ नये म्हणून बिलकुल रांग न थांबवता आम्ही मुखदर्शन घेतलं. परंतु आज एवढा वेळ पांडुरंगाच्या समोर बसण्याचा योग मिळाला, संधी मिळाली, हे भाग्य आहे आमचं.
महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री तथा किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय नामदार मकरंद आबा पाटील आणि माननीय खासदार नितीन काका पाटील यांच्या वतीनं शिवशाही न्यूज नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री किरण राजाराम काळोखे, संचालक, किसनवीर सहकारी साखर कारखाना, भुईंज गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा माजी सरपंच, खानापूर ग्रामस्थ मंडळ खानापूर. श्री नंदकुमार मंगल प्रसाद परदेशी, मंगलश्याम कन्स्ट्रक्शन, व्याहळी कॉलनी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.